महाराष्ट्रामध्ये फुटबॉलच्या माध्यमातून एक वेगळा असा उपक्रम घेतला जातोय. मला वाटतं क्रीडा क्षेत्रामध्ये आपण सर्वजण अलीकडच्या काळामध्ये बघताय, प्रत्येक खेळाच्या मध्ये फ्रँचायझी लीग या होत आहेत. क्रिकेटमध्ये आपण बघताय IPL आहे, फुटबॉलमध्ये ISL आहे नॅशनल लेवलला, महाराष्ट्रामध्ये प्रो कबड्डी लीग आहे, बास्केटबॉलची लीग आता या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून याला एक व्यावसायिक स्वरूप आणि जास्तीत जास्त खेळाडूंना त्यामधनं त्यांचं करिअर घडवण्याची संधी की कोल्हापूर हे शहर हे एक क्रीडा क्षेत्रामध्ये फुटबॉलला विशेष करून अतिशय पूर्वीच्या काळापासून राजाश्रय आणि अलीकडच्या काळामध्ये लोकाश्रय लाभलेलं हे शहर आहे. आणि यामध्ये फुटबॉलचा विशेष करून ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये किंबहुना या देशामध्ये उल्लेख केला जातो त्यावेळेला सगळ्यात जास्त लोकांचं पाठबळ आणि सगळ्यात जास्त प्रेक्षक वर्ग जर अलीकडच्या काळात आपण जर बघितला तर तो कोल्हापुरामध्ये निश्चितपणे आपल्याला दिसून येतोय. म्हणजे आणि म्हणून आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये हा एक प्रयत्न फुटबॉलमधली देखील एक फ्रँचायझी लीग या ठिकाणी सुरू व्हावी हा प्रयत्न आम्हा सर्व मंडळींचा पहिल्यापासूनचा होता. आज या निमित्तानं मला आपल्याला एक सांगितलं पाहिजे की आपण या वर्षीपासून हे त्याचं पहिलं वर्ष राहणार आहे. महाराष्ट्र फुटबॉल लीग या नावाने कोल्हापुरात या लीगची या वर्षीपासूनची मे महिन्यामध्ये सुरुवात होतीये, याची घोषणा मी आज या निमित्तानं सुरुवातीला करतो. Western India football association, Kolhapur sports association आणि प्रो स्पोर्ट्स म्हणून आज या ठिकाणी ही बोलतील आपल्याशी. नंतर अनिरुद्ध कोले म्हणून आमचे प्रो स्पोर्ट्सचे ते जे प्रमुख आहेत ते त्याबद्दलच्या टेक्निकलिटीज आपल्यासमोर सांगतील. पण साधारणपणे 10 महाराष्ट्रातले 10 नामवंत संघ यामध्ये असतील. या संघातल्या खेळाडूंची निवड ही बोली पद्धतीनं या ठिकाणी म्हणजे ऑक्शन करून त्या ठिकाणी या संघांची निवड केली जाईल. हे करत असताना थोडासा आमचा कोल्हापूरचा आग्रह असा होता की आमच्या स्थानिक खेळाडूंना देखील इथं कुठेतरी या लीगमध्ये स्थान अधिक मिळावं, त्या उद्देशाने या प्रत्येक संघामध्ये कोल्हापूरचे किमान 3 खेळाडू असतील असा त्याच्यामध्ये आमचा एक नियम आहे. पण त्याही 3 खेळाडूंची निवड ही ऑक्शन पद्धतीनं म्हणजे बोली पद्धतीनं केली जाईल. मला वाटतं की महाराष्ट्राला फुटबॉलच्या क्षेत्रामध्ये अधिक पुढे नेण्यासाठी हे लीग ही एक माइलस्टोन ठरणार आहे असं म्हटलं तर काही ते चुकीचं ठरू नये. महाराष्ट्रामध्ये एकंदरीतच या लीगच्या मुळं फुटबॉलला एक विकासाच्या दृष्टिकोनातनं आपण नेण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय. भविष्य काळामध्ये या लीगचं म्हणजे ह्या वर्षी याचं हे पहिलं वर्ष आहे, याची सुरुवात आम्ही करतोय. कोल्हापुरामध्ये हे सामने होतील, हे सामने डे अँड नाईट मध्ये फ्लड लाईट्समध्ये होतील. विशेष करून पहिला सामना दररोज 2 सामने होतील, पण त्यातले टेक्निकल मी नंतर येईनच. ही नुसती स्पर्धा नाही आहे किंवा ही लीग म्हणजे ही स्पर्धा नाही आहे, पण एक दीर्घकालीन फुटबॉलच्या विकासासाठी हे एक मोठं पाऊल आहे. कारण शेवटी ही लीग साधारणपणे 15 दिवस चालेल, 15-16 दिवस चालेल, पण त्याआधी देखील आम्हाला ही सगळी तयारी वगैरे करायला साधारण त्यामध्ये एक 15 दिवस लागतील, 2-1 आठवडे आम्हाला त्याच्यामध्ये लागतील. म्हणजे किंबहुना आपल्याला माहिती आहे की आता आपली KSAची शाहू छत्रपती लीग झाली की सतत नॉकआउट टुर्नामेंट्स कोल्हापुरामध्ये होत आहेत. लीगसाठी जर आपल्याला काढायचं म्हणलं तर आणखीन त्याच्यामध्ये आयोजकांची संख्याही यावर्षी कमी होणार आहे. म्हणून पण याची झळ, आर्थिक झळ ही कुठल्या संघांना पोचू नये यासाठी संघांना देखील आपण सर्व सिनियरचे जे 16 संघ आहेत या संघांना देखील आहे, जेणेकरून वरिष्ठ जे संघ आहेत त्यांनाही, कारण ते शेवटी आपल्या बक्षीस आपण जर बघितली तर बक्षीसही लाखोच्या घरात असतात आणि त्यामुळे 2 स्पर्धा जरी यातनं निघाल्या तरी एखाद्या संघाला जवळजवळ समजा 1-2 नंबरमध्ये राहणाऱ्या संघाला लाखो रुपयाचं नुकसान होऊ नये याची भरपाई देखील आम्ही त्याची जबाबदारी खबरदारी घेतलेली आहे की या माध्यमातून त्यांना करावी ती भरपाई. आणि अशा बारीक सारीक गोष्टींचा आम्ही याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे.